हॅलो, हा सर, हा या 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 या, हा yes sir, okay, thank you thank you, my pleasure sir, okay.
आयला फुकट गेला पटा.
मग काय तर कधी बोलावतात काय माहिती.
कंपनीत राडा करून चुकीच केली. बरं होतं तेवढंच एक काम.
हम्म पण जाऊन दे, आपण इंजिनियर आहे, आपण काय वॉचमॅनची काम करायची का?
तुझं बरोबर आहे, पण आता या वाडीत करायचं काय? बघ. अरे आपण आलोय ना आता,
वादळ आले धुळाच करू. चल.
नेमकं काय करायचं?
चल रे, करू काहीतरी, चल.
ए मोडला, ए मोडला. अरे बेरोजगार नु, तुम्हाला माहित नाही का सरपंचाचा डावा हाते मी.
मग धुतो का आता?
काय
कपडे कपडे म्हणतोय मी.
नाही, काढ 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 तू काढ.
हे हे चल हो तिकडे. छी.
कुठे त्या बावटाच्या नादी लागतो, चल.
पप्याच्या वस्तीत येऊन पप्यावरच मस्ती. वेळ येऊ द्या फक्त, मग बघा कशी घेतो तुमच्यावर कुस्ती. मला बावळाट म्हणताय काय?
लवकर उरकून नदीकाठच्या मंदिरापाशी भेट.
हा बरोबर येतो.
लवकर या आपण.
अरे तुझ्या आधी येतो मग बस ना.
चल.
हा चल.
भैया, तुझी स्टाईल पप्पांनी बघितली ना तर बुटानच केस काढतील.
तुला काय करायचं की चिमणे? तुझा पेपर आहे ना, गप जा की हॉस्टेलात. का हानू का सुलीत
तुला काय करायचं रे कोंबड्या, जाणारच आहे मी.
जाते का आता हानू?
ए मैना, ए मैने, जा की लवकर, वजा आणि म्हशीला घेऊन ये.
अण्णा ती मस मारती, मी काय नाही आणणार तिला.
हात लावलाय का कधी तिला? जा वजा घेऊन ये, मी येतो न्यायला.
बाळा, पुढच्या वेळेस येताना एक काम कर, फक्त टाळूच ठेव, बाकी ये सगळे बाथरूम.
काय नाही फादर, ती स्टाईल आहे स्टाईल.
तुझ्या बापाने अशी स्टाईल केली होती का?
तुम्हासनी नाही नको फादर, लय मांगा दिसल.
बापाला उलट बोलतोयस, कामधंदा सोडलाय आणि बसलाय गाडीत, टाक तिला खायला.
हॅलो, अरे काय रे चांड्या, अरे काय सांगतोय काय? आईला हिच्या लगेच जाते दुसऱ्याच्या रानात. तू थांब, मी आलोच.
ऐ, अरे ती बेकानाची मैना बघ कशी गाड्यावानी काम करतीन. तुला का रोग झालाय का?
खरं आहे फादर तुमचं.
काय खरंय, वजा घेऊन ये जा.
हो जातो की.
पळ.
गाडी कुठे आहे फादर? चला कुठे आहे? चावी द्या, चावी, चावी द्या, चावी.
ए नरसाळ्या, नीट जा, नाहीतर पडशील.
ए शक्त्या, थांब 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 थांब. रानात चाललाय ना, मला सोडतो का?
हो आता बसलो की, अजून काय राहिलंय वय?
चल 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 लवकर चल.
हा हो. मी काय म्हणतो, एवढ्या गडबडीत राहणार काय व?
ए माझी मस्त सुटली वाटतं, त्या चंद्या नानाचा फोन आला होता. तू चल लवकर.
पण तुम्ही मज्जा बांधली नव्हती का?
जाम बांधली असती तर सुटली असती का?
पण मी काय म्हणतो ना, तुम्ही मज्जा का बांधली नाही?
अरे बाबा तुला काय करायचंय, तुझ्या वावरात तर नाही ना गेली.
मला काय म्हणायचं अण्णा?
तू काय न ग म्हणू, आता गाडी थांबव. अरे एवढी हळू तुझ्या बापानी गाडी चालवली होती का?
हा मग फादरने सांगितलं होतं.
अरे ह्या खटारापेक्षा मी पाय पाय जोरात पळन.
यायला पाय पाय जोरात पळत काय आहे म्हातारे, जाऊ दे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला बघायचं फादरने सांगितलेलं ऐकायचं आणि म्हशीला खुश करायचं. हे आपण आणि ते आपण. चला.
अण्णा इकडे या जरा, वजन उचलून द्या.
मस्त नाही थांबायची. त्या शक्त्याला बोलव. ए शक्त्या, गाडवा तिला ओझ उचलून दे तेवढं. बघतोस काय का, जा की लवकर.
हो जातोय की. या म्हाताऱ्याचा साधारण कदा घास उचललं नाही तर एवढं कशाला बांधायचं?
तुला काय करायचं ते की ग उचलून.
मला काय करायचं म्हणतीय. पुढच्या वेळेला देतोच बरोबर उचलून.
ए थांब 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 थांब, एवढं वजन उचलून दे ना.
ए, तिकडे ते झाडाखाली काय अगं किती त्या तिकडं.
कुठं? कोणत्या?
मग अशी मला म्हणलीस ना काय करायचं, आता तुझं तुझं बघ, मी जातो.
अरे माकडा, अरे.
आयला हे चंग्या कुठे गेले? आयला मला लवकर बोलावलंय, स्वतः कुठे बसलाय. तर देवळात आलोय तर देवाच्या पाया पडून घ्या. ए अरे पुणे रिटर्न.
पुणे रिटर्न असं म्हणतो जसं का ऑस्ट्रेलियातून आलोय.
अरे बाबा पुण्यात राहणाऱ्याला आपल्या इथं लय डिमांड असती. बरं बाकी मग कधी आलास?
आलोय कावाचं चाललोय म्हटलं देवाच्या पाया पडून जावं.
तर कशाला इतकी गडबड करतोयस? आला नाही की लगेच चाललायस.
अरे ते नव पेपर चालू होतात म्हणून. बरं ते जाऊ दे, तुमचं काय चाललंय? इंजिनियर म्हणल्यात गावात हवा असेल नाही तुमची पोरी बिरी? हा
हा तशी आपलीच हवा असते सगळीकडे.
बरं मला एक मदत कर की, भाऊ आहे ना तू आपला.
अरे तुला नाही करायची तर मग कोणाला करायची बोल की.
अरे मी एका पोरीच्या प्रेमात पडलोय.
काय पडला लागलं बिगलं नाही ना कुठं?
नाही रे लगा मजाक नको, मला प्रपोज करायचा आहे, डायलॉग बिलॉग दे की जरा.
<laughs> बस एवढंच ना, नीट लक्ष दे बघ मी काय म्हणतो ते. चल तिथे जाऊ. चल इथं बसू ये. अरे काय नाही, लय टेन्शन घ्यायचं नाही, लय सोपं असतं ते. तुझा हात हा माझ्या हातात दे. तुम मेरी जान हो. नाव काय तिचं?
शीतल.
हा, तुम मेरी जान हो शीतल, तुम अगर चाय हो तो मैं उसका कप, तुम अगर गुलाब हो तो मैं उसकी खुशबू, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता, नहीं रह सकता शीतल, I love you. मग एवढंच असतं.
ये बा जमलं की पहिला प्रसाद तुलाच
हा प्रसाद बिसाद नको रे, त्याच्या मैत्रिणीचा नंबर असला की तर दे की एखाद्या.
देणार की. चल येतो मी, मला उशीर झालाय.
हा नीट जा रे,
हा हा
पहिला नंबर दे मग प्रपोज कर.
होय देणार, तुला देणार.
हा तुझं नाही निदान माझं काम होईल.
मला बावळाट म्हणतंय काय? बघ आता कशी जिरावतो.